आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा शहरात साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय एकता रॅलीचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांच्या वतीने आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी जयंती व रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचे उद्घाटन सामाजिक न्याय विभागाच्या पूर्णा तालुका अध्यक्ष सौ रचना सुनील भालेराव व शहराध्यक्ष श्रीमती आशा हाटकर यांच्या हस्ते करण्यात आले व झेंडा दाखवून एकता रॅली सुरुवात करण्यात आली. सदरील रॅली डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक सभागृह येथून सिद्धार्थनगर रेल्वे कॉलनी, विजयनगर, कुरेशी मोहल्ला पासून छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीचे रूपांतर सभेत करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक GD घोडे यांची उपस्थिती होती. तर यावेळी आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे सह लव प्रतिमा मित्रमंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण एकनाथ शिंदे, सौ रचना सुनील भालेराव, श्रीमती आशा हाटकर, रेखा कांबळे, उज्ज्वला गायकवाड, मीना मास्टर, सुनील भालेराव, किशोर धुळे, सुदाम वाघमारे, अंबादास डोंगरे, आनंद दीपक, गोविंद गजभारे, भागुजी गायकवाड, धम्मा कांबळे, अनिल नरवाडे, प्यारे मोहन, सतीश ननवरे, सखाराम गायकवाड सह तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक चक्रवर्ती वाघमारे यांनी केले, तर सूत्रसंचालन लक्ष्मण शिंदे यांनी केलं आहे. यावेळी पूर्णा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी चोख पोलीस बंदोबस्त लावला होता. सदरील सामाजिक न्याय एकता रॅली शांततेत पार पडली. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
छत्रपती शिवाजी महाराज, वस्ताद लहुजी साळवे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना प्रथम अभिवादन करतो. येथे उपस्थित आदरणीय चक्रवर्ती वाघमारे साहेब, लक्ष्मीकांत शिंदे साहेब, राऊत सर व उपस्थित सर्व मित्रमैत्रिणींनो, आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मी आपणास एकच गोष्ट सांगू इच्छितो की थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांनी एक संदेश दिला होता, जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. तर हा संदेश आपण लक्षात घ्यायला पाहिजे की घाव कुठं घालायचा आहे आणि कोणतं जग बदलायचं आहे याचा विचार आपण करायला पाहिजे. तर अण्णाभाऊ साठे यांना अभिप्रेत असलेला घाव म्हणजे आपल्या दीनदुबळेपणा, अशिक्षितपणा याच्यावर घाव घालायचा आहे. आणि ते घाव कशानं घालायचा तर शिक्षणानं घालायचा आहे. कारण आपल्याजवळ दुसरं भांडवल कोणतंही नाही, एकच भांडवल आहे शिक्षण. आपल्याजवळ ना कारखाने आहेत, ना फॅक्टरी आहेत, ना उद्योगधंदे आहेत आणि या ना शेती आहे. तर आपल्याला आपला उद्धार करण्यासाठी एकच गोष्ट आहे, ती भांडवल म्हणजे शिक्षण होय. तर भरपूर शिका, शिक्षणानेच आपला उद्धार होणार आहे. या गोष्टी अण्णाभाऊ साठेंच्या लक्षात घ्या आणि खऱ्या अर्थाने त्याच वेळेस आपली अण्णाभाऊ साठे यांना आदरांजली होईल, त्यांचा संदेश आपण अंगीकारला असं गृहीत होईल. एवढंच बोलतो, आपला जास्त वेळ घेत नाही. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले सर्वांचे अत्यंत आभार व्यक्त करतो व थांबतो. जय.
अण्णाभाऊ साठे यांची रॅली आंबेडकर नगर इथून ते बाबासाहेबांच्या स्मारकापर्यंत शांततेमध्ये रॅली पार पडली. या सर्वप्रथम मी आज आमचे पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते यांचं मी अभिनंदन करतो. आणि आज 1 तारखेची जी सुरुवात मी केली, कालांतराने भविष्यामध्ये जयंती अशीच 1 तारखेला दरवर्षीप्रमाणे जयंती निघल. आणि या ठिकाणी आज जे आमचे मित्र लक्ष्मीकांतजी शिंदे यांचं या जयंतीमध्ये अतिशय मोलाचं सहकार्य मला मिळाल्यामुळं ही जयंती चांगल्या पद्धतीने निघलेली आहे. आणि आज या ठिकाणी बसवंत काका जे आलेले आहेत त्यांचंसुद्धा मी धन्यवाद करतो आणि बरीचशी जी मंडळी आली त्यांचंसुद्धा धन्यवाद करतो आणि थांबतो.